की बुद्धिबळ म्हणजे काय?
सर, बुद्धिबळ म्हणजे जनरली बुद्धिबळ हा शब्द एक ग्रामॅटिकली जर आपण बघितला तर बुद्धिबळ हा एक शब्द आहे आणि त्याचा अर्थ चेस आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. पण मी त्या शब्दाची व्याख्या अशी बनवली की बुद्धी या शब्दाला दोन्ही बाजूनी कॉलम लावून बुद्धी आणि बळ दोन शब्द वेगळे केले. बुद्धिबळ म्हणजे आमचं बुद्धिबळ म्हणजे बुद्धिबळ चेस नव्हे, तर ते बुद्धीचं बळ वाढवणारी कार्यशाळा आहे, ज्यामध्ये मुलांच्या बौद्धिक क्षमता वाढवण्याची. आता तुम्ही म्हणाल वाढवण्याची म्हणजे कशी वाढवता, किती पटीने वाढवता? किती पटीने वाढवण्याचं हे जे आहे हे तुमच्याकडे आहे, मुलांकडे आहे, पॅरेंट्सकडे आहे. पण बुद्धीची क्षमता वाढेल मात्र डेफिनेटली, एवढं मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो की मुलं आज जे काही करतात त्याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त मुलं या 20 दिवसानंतर करू शकतील.